अगदी बरोबर आहे तुमचं मत या ठिकाणी. महापालिका त्याचप्रमाणे राज्य प्रशासनाने या ठिकाणी लक्ष घालून हा पुणे नगर हायवे रस्ता अतिशय वाहतुकीचा वर्दळीचा आहे. तर या ठिकाणी दरवर्षी पंचवीस वीस पंचवीस लाख भीमानुयायी या ठिकाणी येत असतात. त्यांचा विचार करून या ठिकाणी नक्कीच पर्यायी व्यवस्था, उड्डाण पूल, त्याचप्रमाणे रस्त्याचं मोठ्या प्रमाणात रुंदीकरण होणे अपेक्षित आहे.
जाण्या येण्यास पायी पायी किती किलोमीटर आले तुम्ही पायी?
पायी सात किलोमीटर आलो, सात किलोमीटर.
हा? सात किलोमीटर.
करा म्हणा उडान पूल.
सांगा ना, सांगा तुम्ही.
सांगते की उडान पूल करा, आमचं गुडघं दुखते तर चाला येत नाही, आम्हाला आल्याशिवाय राहू.
हा हा. जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज. आता सध्या सगळं भीमा कोरेगावच्या विजयास्तंभाला सलामी देऊन जे आहे सगळे भीम सैनिक आता परतीला निघालेले आहे. आपण बघू शकता हा जो मार्ग आहे, हा जो मुख्य मार्ग आहे शहरातील भीमा कोरेगावचा, हा जो खचाखच असा लोकांनी भरलेला आहे, भीम सैनिकांनी भरलेला आहे, बघू शकता. पण विशेष आम्ही या ठिकाणी बघितलं आहे की येणाऱ्या जाणाऱ्या जे अँब्युलन्स आहे त्या अँब्युलन्सना आमच्या भीमसैनिकांनी व्यवस्थितरित्या जागा देऊन त्यांना जाऊ दिलेले आहे. बघू शकता हा जो सगळा परतीचा जो प्रवास आहे भीम सैनिकांचा, सगळे चाललेले आहे. आणि भीमा कोरेगावचा हा मुख्य मार्ग आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की भारत सरकारने अनेक शहरामध्ये मोठे मोठे उड्डाणपूल बनवलेले आहे, मात्र हा जो मार्ग आहे दरवर्षी लाखोच्या संख्येमध्ये या रोडने भीमसैनिक राहतात. हा उड्डाणपूल बनवणे आवश्यक आहे, पण अजूनपर्यंत या उड्डाणपुलाची नीव मात्र भारत सरकारने ठेवलेली नाही. ही एक मोठी खेदाची गोष्ट आहे. या ठिकाणी जर उड्डाणपूल करण्यात आला तर निश्चितच जी ही आता वाताहत होत आहे, वाहनांना सुद्धा इथून बंद करण्यात येत आहे, ते बंद करण्याची वेळ शासनावर येणार नाही आहे. म्हणून जे मुख्य जो आहे भारत सरकारने याकडे सुद्धा लक्ष देण्याची गरज आहे की भीमा कोरेगावमध्ये दरवर्षी लाखोच्या संख्येने देशभरातून भीमसैनिक येत असतात, त्या भीमसैनिकांना सुविधा व्हावी यासाठी जवळपास ते पाच ते दहा किलोमीटरचा जो उड्डाण पूल आहे तो उड्डाण पूल या ठिकाणी करायला पाहिजे. काय वाटतं तुम्हाला उड्डाण पुलाच्या संदर्भात?
अगदी बरोबर अगदी बरोबर आहे तुमचं मत या ठिकाणी. महापालिका त्याचप्रमाणे राज्य प्रशासनाने या ठिकाणी लक्ष घालून हा पुणे नगर हायवे रस्ता अतिशय वाहतुकीचा वर्दळीचा आहे. तर या ठिकाणी दरवर्षी पंचवीस वीस पंचवीस लाख भीमानुयायी या ठिकाणी येत असतात. त्यांचा विचार करून या ठिकाणी नक्कीच पर्यायी व्यवस्था, उड्डाण पूल, त्याचप्रमाणे रस्त्याचं मोठ्या प्रमाणात रुंदीकरण होणे अपेक्षित आहे, गरजेचं आहे.
कुठे मार्ग कुठे जातो हा, कुठून कुठे जातो?
हा पुण्यावरून नगरकडे हा जाणारा मुख्य महामार्ग असून या ठिकाणी दरवर्षी एक जानेवारी भीमा कोरेगावला मोठ्या प्रमाणात बौद्ध आणि भीमानुयायी येत असतात.
नक्कीच हा महामार्ग आहे. बघा, महामार्ग असल्याचे इथे स्थानिक नागरिकांनी सांगितलं आहे. आणि मुख्य महामार्ग जो आहे संपूर्ण ब्लॉक केलेला केलेला जातो. हा ब्लॉक दोन ते तीन दिवस इथे सतत चालू राहते. मात्र कित्येक वर्षापासून हा या ठिकाणी कार्यक्रम होत असताना सुद्धा प्रशासनाने मात्र अजूनपर्यंत या उड्डाण पुलाकडे लक्ष दिलेलं नाहीये. जर या ठिकाणी उड्डाण पूल जर झाला तर नक्कीच या ठिकाणी येणाऱ्या भीम सैनिकांना मात्र कुठेतरी दिलासा मिळेल. काय सांगाल, या ठिकाणी उड्डाण पूल व्हायला पाहिजे का?
व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे.
कुठून आले आहेत?
आम्ही चाकणवरून.
काय त्रास होते आता?
भरपूर त्रास होत आहे.
काय त्रास होते सांगा? जाण्या येण्यास पायी पायी किती किलोमीटर आले तुम्ही पायी?
पायी सात किलोमीटर आलो, सात किलोमीटर.
हा? सात किलोमीटर पायी आले. आपण बघू शकता सात सात दहा दहा किलोमीटर जे आहे भीम सैनिक पायी चालून कोरेगावच्या विजय स्तंभाला सलामी देतात. पायी का होईना पण तरी पण ते जातात आणि भीम स्तंभाला आपला शौर्य स्तंभाला ते सलामी देत असतात. निश्चितच आमचा व्हिडिओ जर कोणी बघत असेल आणि विशेष करून जे केंद्रीय मंत्री जे नितीन गडकरी साहेब आहेत, ते देशामध्ये अनेक उड्डाणपूल त्यांनी बनवलेले आहे, पण मात्र भीमा कोरेगाव या ठिकाणी उड्डाण पुलाची नीव अजून ठेवण्यात आलेली नाही आहे. याकडे जर नितीन गडकरी साहेबांनी जर विशेष लक्ष दिले तर भीमा कोरेगावमध्ये लाखोच्या संख्येमध्ये दरवर्षी होणारा हा सोहळा जो आहे कुठेतरी सोहळ्याला दिलासा मिळेल आणि वाहतुकीला सुद्धा अडथळा निर्माण होणार नाही. याकडे भारत सरकारने लक्ष देण्याची गरज आहे, कारण दरवर्षीप्रमाणे जो आहे हा सोहळा जो आहे भीमा कोरेगावचा मोठ्या प्रमाणात वाढतच चाललेला आहे. आपण बघू शकता म्हातारे सुद्धा या ठिकाणी जात आहे. किती किलोमीटर पायी आल्या काकू?
अं, लय त्या ह्या नाक्याच्या पड्याला ना गेलोय बघा पाय.
नाक्याच्या पल्लाड.
हा,
काय वाटतं तुम्हाला, इथं उड्डाण पूल व्हायला पाहिजे का? शहरामध्ये झालेले आहे मोठे मोठे, काय मागणी करणार सरकारला?
बरोबर आहे की. हो, मागू की, करा म्हणा उडान पूल.
हा सांगा ना, सांगा तुम्ही.
सांगते की उडान पूल करा, आमचं गुडघं दुखते तर चाला येत नाही आम्हाला, आल्याशिवाय राहू वाटत नाही.
हा हा नक्कीच
जीव आहे तवर येणार आहे.
नक्कीच जीव आहे तोपर्यंत येणार आहे, पण मात्र सरकारने कुठेतरी लक्ष दिलं पाहिजे आणि या ठिकाणी भीमा कोरेगाव या ठिकाणी उड्डाण पुलाचं लवकरात लवकर उद्घाटन केलं पाहिजे, अशी ही मागणी या ठिकाणी भीमा कोरेगावच्या स्तंभाला विजय सलामी देण्यासाठी आलेल्या भीम सैनिकांनी केलेली आहे. बघत रहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.